तुमच्या गोंडस बाळासाठी नाव शोधताय तर हा व्हिडिओ मग तुमच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये आपण 100 मुलांची नावे पाहणार आहोत. यामध्ये काही युनिक, काही नवीन, काही पारंपरिक, त्याचबरोबर काही साधी व सिंपल अशी सर्व प्रकारची मिक्स नावे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं स्वागत करते. खूप छान अशी नावं आहेत. अविर्थ, निर्वय, विद्मय, स्वर्णिक, श्रीनाथ, जिशान, अक्षित, वृषान, युगवीर आणि अमृत, विधान, स्वामिज्ञ, शिवमित, ईश्व आणि तीर्थ, राजविश, कृतार्थ, स्वनय, अध्याय, श्रीआक्ष, शिवेद, श्राव्य, आर्याक्ष, प्रवित, जयरुध, शिवेन, रोविक, अश्वय, प्रव्य, अव्योम, रुवक्ष, चित्रेश, मोनांक, मार्तंड आणि ऋत्वील, मृगांक, कौरव, कर्णिक, रायबा, शक्तीन, ऋत्विज, जतीन, तनय, मानस आणि उत्कर्ष, वेदविक, गौरिक, निवृत्त, अव्यय आणि अभीर, श्रीयुक्त, इराण, निर्वय, गंधार आणि कर्ण, शौर्यराज, रुद्रवीर, वेदराज, रचत, कुंदन, शुभन, मनोमय, आर्यांश, अथांग आणि अनुज, शौर्यवीर, आर्य, सारव, रिव्यू, क्रिल, देवार्थ, त्रिजित, प्रज्वित, वर्णित, रिश्वाय, प्रणवित, सौम्य, शौरिक, प्रव्य, गाथांश, आदिश, व्यांश, सर्वम, प्रियत, क्यांश, श्राव्यांश, सुहास, श्रीधव, अमोल, मयांक, स्वांश, वेदास, प्रणीश, त्रिशात आणि मोहित, राणा, राया, बाजी, रिव आणि शार्व. त्याचबरोबर या चॅनेलवर तुम्हाला मराठी मुलामुलींच्या नावाचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर तुम्हाला कॉम्बिनेशन नेम हवे असेल, म्हणजेच आईवडिलांच्या नावावरून मुलामुलीचे नाव, तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला जर एखाद्या नावाचा अर्थ हवा असेल तरी देखील मला कमेंट करा. धन्यवाद.